झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरमाळा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरमाळा. राजस रुपड डोळी टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोड उतरा ग लवकर.
आपल्यासाठी त्या गुणवत्तेसाठी प्रयत्न पहिला आम्ही केला, पण कुठेतरी मी एकटा मॅन पॉवर कमी पडायचो. माझ्यासोबत सगळे सिनियर लोक होते, मी पहिला तरुण व्यक्ती होतो त्यांच्या सर्व स्टॉफमध्ये. सात लोकांचा स्टॉफ होता उच्च श्रेणी, तेव्हा पारधी सर होते. हां बरोबर आहे, पारधी सर होते, श्रीराम पारधी. ते उच्च श्रेणी त्यांनी मला जॉईन केलं. चाचेरे सरांच्या रूममध्ये मी राहिलो, असे बरेचसे मित्रमंडळी राहिले, पण एक उत्साह नव्हता, माझ्यासारखा तरुण कोणी नव्हता. मग माझ्या नंतर बरेचसे.